बरेच दिवस झालं आपला एकही व्हिडिओ आलेला नाहीये आणि त्याचं कारण सांगताना मला छान वाटतंय. आपले हे जे मसाले आहेत त्या मसाल्यांचा वाढता लोड, तर त्याच्यामुळे मला रेसिपी करणं शक्य झालं नाही. आज मी ठरवलं होतं काहीही झालं तरी एक तरी रेसिपी मी शूट करणारच आणि तुमच्याबरोबर शेअर करणार. मग म्हटलं काय करावं काय करावं, तर म्हटलं छान आपलाच मसाला वापरूयात आणि झटपट अशी शेवभाजी करूयात. आता शेव आपण विकत आणणार नाही, त्याचबरोबर तेलाचा एकही थेंब न वापरता ही शेव तयार करणार आहोत. चला तर मग अशा पद्धतीची ही शेवभाजी कशी करायची ते पाहूयात. कढईमध्ये सगळ्यात अगोदर आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठरवायचे, कमी किंवा जास्त. इथं मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. जिरं टाकायचंय, 2 तमालपत्राची पानं, लसूण आणि आल्याची पेस्ट, आलं आणि लसूण छान असं परतलेलं आहे. याचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांद्याची पेस्ट. तर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला होता आणि त्याची छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. याच्याऐवजी तुम्ही एकदम बारीक असा कापून घेतलेला कांदा सुद्धा वापरू शकता. कांदा व्यवस्थित असा परतलेला आहे, त्याचा रंग बदललेला आहे, त्याचबरोबर त्याला तेल सुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटोची पेस्ट. तर इथं मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले होते आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचे. ज्यावेळेस कुठल्याही भाजीमध्ये आपण टोमॅटोची पेस्ट टाकतो ना, तर त्यावेळेस टोमॅटोच्या आतलं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे असं आटलं पाहिजे किंवा वाफेवरती ते उडून गेलं पाहिजे. छान अशी थोडीशी मोकळी अशी ती पेस्ट झाली पाहिजे, म्हणजे टोमॅटोचा जो छान असा फ्लेवर आहे तो आपल्या भाजीला लागतो. नाहीतर मग ते कच्चं टोमॅटो टाकल्यासारखा त्याचा फ्लेवर येतो. तर इथे तुम्ही बघू शकता आणखीन पण थोडासा ओलावा आहे, त्यातलं पाणी आपण आटू देऊयात आणि मग नंतर मसाले टाकायचे. बघू शकता टोमॅटोचं जे मॉइश्चर आहे ते कमी झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली ही जी ग्रेव्ही आहे त्याला अशा पद्धतीनं तेल सुटायला लागलेले, म्हणजे ज्यावेळेस असं तेल रिलीज होतं त्यावेळेस आपली फोडणी जी आहे ती पूर्णपणे तयार झालेली आहे, व्यवस्थित असा त्यातला पदार्थ परतला गेलेला आहे असं समजायचं. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले, हळद, थोडीशी बेडगी मिरची आणि ही आहे आपली लाल चटणी. छान मस्त तिखट आहे, तर्रीबाज, याला रंग अप्रतिम असा येतो. तर आता तुम्हाला कितपत तिखट हवी आहे भाजी त्या हिशोबाने हे टाकायचंय. हलवून घ्यायचं.
आपण या उन्हाळ्यामध्ये लाल चटणी घरगुती पद्धतीने तयार केलेला सोलापुरी काळा मसाला, आता ज्यांना कांदा लागतो त्यांना कांद्यासहित आणि जे लोक कांदा खात नाहीत त्यांना कांदा विरहित अशा पद्धतीचा मसाला मी अवेलेबल करून दिलेला आहे. त्याचबरोबर सांडगे, खारवडे आणि सोलापुरी शेंगा चटणी सुद्धा तुमच्या सगळ्यांसाठी मी उपलब्ध करून दिलेली आहे. जर तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फक्त हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. तुम्ही इथं बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे आपल्या या ग्रेव्हीला. आपण ही शेवभाजी घरीच तयार करतोय, पण त्याला हॉटेल सारखा थोडासा टच यावा याच्यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत दुधावरची साय. खरं तर फ्रेश क्रीम वापरायला हवी, पण प्रत्येकाच्याच घरी फ्रेश क्रीम असं कधीही अवेलेबल नसते. साय मात्र प्रत्येकाकडे असते, तर त्याच्यामुळे ही साय वापरली तरीही चालते. 2 चमचे साय. साय टाकल्यानंतर मात्र पटकन असं हे हलवत राहायचं. गॅसचा फ्लेम थोडासा मोठा करायचा. साय टाकण्याच्या अगोदरचा या ग्रेव्हीचा रंग आणि आताचा रंग बघू शकता, छान मस्त असा त्याला ग्लेज आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. पाणी टाकत असताना कधीही कोमट पाण्याचा वापर करायचा, म्हणजे आपल्या भाजीची जी चव आहे ती मेंटेन राहते, फोडणीची चव. साधारण मी 2 ग्लास भरून पाणी गरम करून घेतलेलं. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आता मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं की आपण बाहेरनं शेव विकत आणायची नाहीये आणि तेलाचा वापर न करता ही शेव तयार करणार आहोत. तर इकडे उकळी येते तोपर्यंत इथं आपण एक बाउल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये 1 कप बेसन पीठ, याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, 1 छोटा चमचा धना जिरा पूड. कलरिंगसाठी मी बेडगी मिरची वापरतेय, मीठ चवीनुसार. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय आणि याचं एक बॅटर करायचंय. आपल्याला शेव करण्यासाठी हे अशा पद्धतीचं बॅटर हवंय, थोडंसं घट्टसर असं. आता हे बॅटर तयार झाले. पण शेवगा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपलं तयार केलेले हे बॅटर ओतून घ्यायचंय. आता आपण काय करणार आहोत, डायरेक्ट याच्यामध्येच ही शेव सोडणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. आता मी गॅस मोठा करतेय. गॅस मोठा करून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे आणि कंटिन्यू संपूर्ण वेढा सोडायचा नाही, अशा अर्ध्या अर्ध्या सोडायच्यात.
शेव सोडून घेतल्यानंतर आता आपण याला एक 5 ते 7 मिनिट लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. मग अशी तयार केलेल्या या आमटीमध्ये मीठ टाकलेलं नव्हतं, ते मीठ टाकून घ्यायचंय. शेवेमध्ये त्याचं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे बेतानीच मीठ टाकायचं. 5 ते 6 मिनिट मस्तपैकी आपण शेवभाजी आपली शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी आपली ही शेवभाजी तयार झालेली आहे. आता मस्तपैकी याच्यावरती कोथिंबीर. आजची आपली ही शेवभाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपले मसाले जर ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे तो चेक करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.